नमस्कार, मी नीलम जाधव, M U S Maratha उद्योजक सारथी या संस्थेमार्फत आम्ही महिला एकत्र येऊन अ, हळदी कुंकाचा कार्यक्रम नियोजित केलेला आहे आणि तो सत्तावीस तारखेला अ, आहे. तरी सर्व महिलांनी अ, कार्यक्रमासाठी अ, हळदी कुंकवासाठी अ, सर्व महिलांनी एकत्र यायचं आहे. आणि मी सर्व महिलांना आव्हान करते, ज्या महिला घरी आहेत बसून त्यांना की अ, तुम्हाला रोजगारासाठी, तुम्हाला नवीन माहिती, नवीन प्रशिक्षण अ, देण्यासाठी तुम्हाला काहीतरी नवीन भेटणार आहे हळदी कुंकातून. त्यासाठी तुम्ही नक्की हळदी कुंकाला उपस्थित राहणं गरजेचं आहे असं मला वाटतं. तर तुम्ही नक्की या. पुढची माहिती अ, सौ त्रिवेणी जगताप सांगतील. एक.
नमस्कार, मी सौ त्रिवेणी जगताप, M U S सदस्य आहे. एम एस म्हणजे म मराठा उद्योजक सारथी. अ, मराठा उद्योजक सारथी प्रतिष्ठान ही संस्था अशी आहे, इथं सर्व मराठी बांधव एकत्र येऊन काम करतात. मराठा उद्योजक सारथीमध्ये तुम्हाला अ, बरेच अ, व्यावसायिक असे भेटतील की न्यू स्टार्टअप आहे, नवीन व्यवसाय करतात आणि संस्थेमार्फत त्यांना चालना भेटते. मराठा उद्योजक सारथीने येत्या सत्तावीस मार्चला हळदी कुंकाचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी अ, आम्हाला अ- अशी अपेक्षा आहे का बरं अ, जास्तीत जास्त महिलांनी आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून अ, कार्यक्रमाचा शोभा वा कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि पुढची माहिती सौ अर्चना देवकर मॅडम देतील.
नमस्कार, मी स- मी सौ अर्चना शरद देवकर, मराठा उद्योजक सारथी एम एस प्रतिष्ठान अ, मा- मार्फत मार्गदर्शन होणार आहे. त्यासाठी स- श्री संदीप अ, जगताप सर व त्यांची टीम आपल्याला मार्गदर्शनासाठी येणार आहे व अ, आपण स्थानिक पातळीवर आपल्याला हे मार्गदर्शन मिळणार आहे व आपल्याला कोणतीही गुंतवणूक न करता हा उद्योग शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजनाचा आपल्याला लाभ कसा होईल ह्याची माहिती मिळणार आहे. आणि हा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प आपण कसा उभा उभारू शकतो आणि हे प्रोडक्ट बनवलेले आहे ते आपल्याला बाजारपेठेमध्ये कसे उपलब्ध हो करता येतील आणि ही रास आंतरराष्ट्रीय बाजारपेठ आपल्याला उपलब्ध होणार आहे. तर आपण या संधीचा जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्यावा ही विनंती.
नमस्कार, मी अभिलाषा जाधव, मराठा उद्योजक सारथी या फोरममध्ये मी लास्ट टू टू इयरपासून कार्यरत आहे. तर आपलं एम यू एस घेऊन येत आहे येत्या सत्तावीस मार्चला हळदी कुंकवाचा कार्यक्रम, दुपारी दोन ते पाच. Location Asha hospital, near D Mart, Kalamboli. महिलाचं सौभाग्याचं लेणं म्हणजे हळदी कुंकू. तर हळदी कुंकू या कार्यक्रमात आपण हळदी कुंकवासोबत येणाऱ्या सर्व महिलांना उद्योजका होण्याचं एक वाणच देणार आहोत. तर माझ्या सर्व भगिनींना मी विनंती करते की या सुवर्ण संधीचा नक्की लाभ घ्यावा. आपल्या इतर भगिनींनाही याची माहिती देऊन आपली उपस्थिती राहावी ही विनंती.
नमस्कार, अ, मी डॉक्टर मनीषा काटे. अ, मी दोन वर्षापासून एम यू एस सदस्य आहे. अ, आता या हळदी कुंकूच्या कार्यक्रमामध्ये आम्ही अ, यशस्वी महिला उद्योजिका आहेत त्यांना अ, आमंत्रित करणार आहोत, ज्या की डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, लॉयर आहेत आणि बऱ्याच क्षेत्रामध्ये त्या यशस्वी झालेल्या आहेत. तर त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला या कार्यक्रमामध्ये मिळणार आहे आणि अ, खूप प्रोत्साहन मिळेल तुम्हाला ह्या कार्यक्रम अ, कार्यक्रमामध्ये सहभाग होऊन. तुम्हाला नवीन नवीन कल्पना सुचतील की तुम्ही कशा प्रकारे अ, एखादा उद्योजक सुर सुरू करू शकता. ज्या महिला घ घरी आहेत की ज्यांनी आत्तापर्यंत कोणताही व्यवसाय केलेला नाही, त्यांना बऱ्याच वेळेला कळत नाही की काय करावं पुढे. पण ह्या कार्यक्रमामध्ये आल्यानंतर आपल्यासारख्या साध्या महिलासुद्धा काय करू शकतात हे तुम्हाला या कार्यक्रमामध्ये पाहायला मिळेल आणि त्याच्यामुळे तुम्हाला फार प्रेरणा मिळेल. त्याच्यामुळे मी सग सर्वांना हे आवाहन करते की प्रत्येकाने ह्या का ज्या जेवढ्या जास्त महिलांना हा कार्यक्रम अ, अटेंड करता येईल त्यांनी हा कार्यक्रम आवर्जून अटेंड करावा आणि ह्या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा.